औरंगजेब कबरीच्या वादावरून संजय राऊतांनी आता हल्लाबोल केला. शेतकरी आत्महत्येवर का बोलत नाही असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. वर्षभरात 3000 शेतकरी आत्महत्या झाल्या. बेरोजगार तरुणांना धर्मांध बनवलं जात असल्याचा आरोप सुद्धा राऊतांनी केला. महागाई, बेरोजगारीवरून लक्ष हटवण्यासाठी मुद्दे उकरून काढले जात असल्याचा घणाघात राऊतांनी केला. राज्यामध्ये जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम वाद निर्माण केला जातोय असं देखील संजय राऊत म्हणाले.
400 वर्षापूर्वीची कबर खोदायला निघालेले आहेत. म्हणून तर म्हणतोय ना की 3000 शेतकऱ्यांच्या कबरी चिता जळाल्या त्याच्यावर बोला. या Maharashtra मध्ये 3000 शेतकऱ्यांच्या चिता आत्महत्या केल्या त्यांनी, आत्महत्या, त्याच्यावरती कोणाला संवेदना नाहीत? या 3000 शेतकऱ्यांना काय औरंगजेब कबरीतनं उठला आणि आत्महत्या करायला लावलं? याच्यावर उत्तर द्यावं ना. महागाई बघा, बेरोजगारी बघा, लोक रस्त्यात. या बेरोजगार मुलांच्या डोक्यामध्ये हे फालतू बरं का धर्मांधता भरवून त्यांना दंगलखोर बनवलं जात आहे.
कबरीचा विषय काढला म्हणून यांना का मिरच्या झोंबल्यात? यांनी जाहीर करावं की औरंगजेब आमचं दैवत होतं. यांनी जाहीर करावं की आमच्या दैवताचं तुम्ही अपमान करताय, हे यांनी जाहीर करावं ना. आम्ही जाहीरपणे सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत होतं आणि आमच्या दैवताला ज्यांनी त्रास दिलेला आहे त्याची निशाणी आम्हाला Maharashtra त नको.